नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात केळी पिकाची नवीन लागवड केली जात आहे. ज्याप्रमाणे केळी लागवडीचे क्षेत्र वाढत आहे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या समस्या देखील वाढत आहेत. रोप लागवडीनंतर सुरुवातीचा काही काळ हा केळी पिकासाठी जास्त सेन्सिटिव्ह असतो. रोप पिवळे पडणे, रोपांची मर होणे, रोपांची वाढ न होणे या समस्या रोखण्यासाठी योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापनाची गरज आहे. त्यासाठी पुढील तीन ड्रेंचिंग आपण करू शकता. पांढऱ्या मुळांची वाढ व अन्नद्रव्य पूर्तता करण्यासाठी लागवडीनंतर चार दिवसांनी एकोणीस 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 तीन kilo root fast ninety eight पाचशे ग्रॅम, डॉक्टर अर्थोसिल पाचशे मिली प्रति एकरप्रमाणे अळवणी करावी. अन्नद्रव्यांचे अपटेक व सूक्ष्म अन्नद्रव्य पूर्तता करण्यासाठी लागवडीनंतर दहा दिवसांनी डॉक्टर बॅक्टोज बॅक्टोकिट एक किट, इन्स्टाचिल झिंक अडीचशे ग्राम, इन्स्टाचिल फेरस अडीचशे ग्राम प्रति एकरप्रमाणे अळवणी करावी. मर रोगास प्रतिबंध व केळी पिकाच्या जोमदार वाढीसाठी लागवडीनंतर सोळा दिवसांनी इन्स्टाबिऑन पाचशे मिली, रिवायटल एफ पाचशे ग्राम, डॉक्टर बॅक्टोज डर्मस लिक्विड एक लिटर प्रति एकरप्रमाणे अळवणी करावी.